बघा मित्रांनो, आता मी मस्त पार्टी करणार आहे. बघू शकतात, भांड धुवाय चालू आहे. मस्त पार्टी, असं भांड धुवा लागतात. बघा हात कशी काढे, बघू शकतात. चला या मग तुम्ही आता जेवायला या, तुम्हाला जेवायला बोलू तुम्ही. मस्त बोगण धुतले आता चकाचक. मस्त गावरान कोंबडा आणलाय आज, गावरान कोंबड कचकटून आणायचं आज, कचकटून. हा चला मग पुढे दाखवू तुम्हाला काहीतरी. बघा कसं चकाचक धुतलं, बघताय ना तुम्ही. हा. आता ताटल्या धुवायच्या, ताटल्या बघा, हे ताटल्या धुवायच्या आता. हे ताटल्या, अरे ताटल्या धुवायच्या आता. हे ताट, हे चमच पण धुवायचे अजून, थांबा थोडं. झाले का चूल चेअरमन साहेब? हा बघा पोगण कसं चकाचक धुतलं बघा गणेशराव.
शे काय कर, ते आपलं दुसरं पातेलं आहे का?
हा
हा, ते पातेलं दुसरं घेऊन ये.
ते बी धु का?
खेळाला काय करायचं आपण किती पाच चौघ जण आहोत.
हा हा चालतं मग, ते धु का?
हा, ती राहू दे, पाण्याला लागते की आपल्याला हे पाणी.
बरं बरं घ्या मग हे भांडे दोन ताट, हे चमच बघा एकदम चकाचक.
ते बारकं पातेलं ते
हो बारक धुतो धुतो, एक नंबर भाजी बनवू आज. बघा मित्रांनो, आमचे चेअरमन साहेब इकडून तिकडून लाकडं जमा करून पोटा पाण्याची सोय करत आहेत. बघा विचार करा, आणि त्यांच्या हातची भाजी ही एक नंबर लागते मित्रांनो, एक नंबर म्हणजे एक नंबर. आणि त्यांचं वैशिष्ट्य आहे, किती बी लोक असू द्या, चार असो, दहा असो, पाच असो, ते त्यांचं कर्तव्य भाजी बनवून देतात. आणि माझं कर्तव्य असतं ताटं मिठं धुवून घेणे, बोगून धुवून घेणे. बघा अजून दोन ताटं धुवायला चाललो मी आता. चला मित्रांनो, बघा नियोजन खूप भारी आमचं आजचं. चला बघा आता तयारी चालू झाली आमची, चूल तयार झाली.
चूल तयार झाली,
आता आम्ही मस्त भाजी बनवणार आहेत.
कोंबडी आणली म्हणून अंड्यावरली.
अंड्यावरची कोंबडी आणली, अंड्यावरची.
अंड्यावरची कोंबडी. लय मजा आहे मित्रांनो आज.
गावरान.
अंड्यावरची कोंबडी आहे आणि खायला चौघच जण आहेत आम्ही ना आज. चेअरमन ते गणेशराव, हनुमंतराव शिंदे.
दुसरे एक चर्मा.
हा, कोण आहे अजून?
नाही पण.
कोण नाही. आणि एक Sonu Hire Patil.
Patil.
Sonu Hire.
Patil.
काय नाव आहे? अंड्यावरची कोंबडी शिजली आता.
टाइम काढण्याची पाहिजे.
क्या घर का कोंबडी है का? हा.
गावरान कोंबडी, गावरान. अंडे अंडे भी भी दी.
तुम पैसे क्यों लेके नहीं आए उधर जे वो?
अंडा दे रही नहीं तो तीन दिन से.
हाँ.
चेयरमैन बोले काट दो. <laughs> अंडा भी नहीं दे रही, कुछ भी नहीं दे रही बोली.
कोण?
बघा, काय नुसतं वडून बघा हो.
मी नाही दिलं.
बघा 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 चेअरमन बघा.
अहो, वडून बघा म्हणलं तर.
तुम्हीच बघा, आम्हाला कळत नाही.
बघा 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 हो. किती टाइम लागन?
का?
झालं का हो?
टाइम लागतो एक अर्धा तास, अर्धा तास टाइम लागेल. बनवलं फोन कर, लवकर या मला जेवायला. तिखट टाकलं नाही ना हे?
एक झोप कुठे गेलं की मला ठेवा, त्याच्या पैसेच आहे ती.
काय?
तिकट.
हे, टाका तिखट भरून टाक.
ह्याच्यात आहे का? ह्याच्यात आहे का? आहे.
आणि घर चांगला म्हणला.
हा, घरचं सामान.
हा का? कागद राहते टाका.
हम्म.
टाका. जाळच केलं बाबा.
नाही.
कागद तुम्हाला धरायला राहते.
हो.
ते का काय काय ते ठेवा त्याच्यावर. कागद उडून जाते.
थांबा. अवघडून जातो.
काय उकळी फुटली बाहेर.
हे काय सुवर्ण आहे का?
तर कोण?
नाही, घरकुल घरकुल. पहिले घरचं काढा वाटून टाकलं आपण का नाही? कलरच बदलला पण भाजीचा.
ते शिजून निघायला लागलं बा भाजी फक्त.
हा.
ते नका, काय नका, काय काय टाकू काय टाकू नका.
थांबा हो. हाय अजून पण.
नका टाकू. गट पिटलं होत आहे.
काय नाही तिकीट. नाही, थोडं बघा.
नका.
कसं कसं करतो.
इसूर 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 इसूर.
अहो बस झालं, लई नका टाकू.
नाही. हा, एक ताट भरून आणा म्हणा इसू या बा.
नका.
इसू हो.
काय चालेल?
ताट आहे.
ती कशाला चालेल आता? ती ब- चांगलं आहे की. तिथं जीव हं.
तिकडं. हे इथं.
मध्ये जावायचं का?
हा, तिकडे जवळ.
देशी डंबळा केला.
माझं तिकट लय केली बरं भाजी.
तिखट.
तो आणल्यालाच टाकले फक्त.
हं?
लय झालं की मग हनुमती.
राहू दे.
तिखट झालं बरं का.
ठुस ऊस फुस केलं पाहिजे.
तिखट झाली.
लिंबू पाहिजे.
चेअरमॅननी काळं वाटण कचकटून टाकलंय.
इथंच देऊ.
ते बसायला खाली नाही काय.